maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ येथे ठाणेदारांची जुगार अड्ड्यांवर धाड, 1,69,600 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ पोलीस ठाणेदारांनी अवैध जुगार अड्ड्यांवर मोठी धडक कारवाई केली आहे. गोलेवाडी येथील समाज मंदिरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी थेट छापा टाकून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे अड्याळ पोलिसांनी गोलेवाडी स्मशानभूमी शेजारील समाज मंदिरात वज्रप्रहार करत धाड घातली. या धाडीत 6 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून नगदी 3050 रुपये, एक पत्त्यांचा तास, पल्सर मोटारसायकल, अँड्रॉइड मोबाईल तसेच अंगझडतीत रोख रक्कम असा एकूण 1,69,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुकेश रघुनाथ करवाडे वयवर्ष 38, संदीप डोंबळे वयवर्ष 33, प्रदीप रेहेपाडे वयवर्ष 23, विक्की परमानंद वासनिक वयवर्ष 30, कपिल कारुजी रामटेके वयवर्ष 29, शुभम हरिदास लोणारे वयवर्ष 33 अशी आरोपींची नाव आहेत. या कारवाईमुळे परिसरातील अवैध जुगार अड्ड्यांवर दहशत निर्माण झाली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार नरेंद्र भुते करतात. अड्याळ ठाणेदारांच्या या धाडसी कारवाईमुळे जुगार माफियांचे धाबे दणाणले. परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या या पावलांचं स्वागत केलंय.